बाळाच्या आईला ताप आहे, बाळाला दूध द्यायचं का, हो किंवा नाही? हा खूप आणि महत्त्वाचा आणि रोज विचारला जाणारा प्रश्न आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सेव्ह करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि अवश्य त्या लोकांना हा व्हिडिओ नक्की फॉरवर्ड करा. बाळाच्या आईला जर कॅन्सर किंवा सायकॅट्रिकच्या गोळ्या चालू असतील, अशा वेळेस फक्त दूध बंद बंद करणं आवश्यक आहे. इतर सहसा कोणत्याही आजारामध्ये दूध बंद न केलेलंच उत्तम, कारण असे आजार असतात ते शक्यतो दुधामधून कधीही ट्रान्सफर होत नाहीत. बाळाच्या आईला जर सर्दी, खोकला किंवा शिंक येत असतील तर बाळाला हवेतून त्याचं इन्फेक्शन होऊ शकतं, परंतु दुधातून अशा कोणत्याही आजाराचं इन्फेक्शन बाळाला ट्रान्सफर होत नाही. त्यामुळे फक्त काही महत्त्वाच्या आणि मोठ्या आजारामध्येच दूध बंद करावं, अन्यथा दूध बंद करू नये. अजूनही तुम्हाला काही प्रश्न असतील तर खाली कमेंट करून नक्कीच विचारा आणि दुसरा कोणता व्हिडिओ बनवायचा हे तुम्ही नक्की कमेंट करून आम्हाला सांगा. Thank you.